आहे सुवर्णा आणि तुमचं आपल्या नवीन एका ब्लॉगमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. तर 4-5 दिवसापासून ब्लॉग वगैरे मी काही तुमच्यासोबत शेअर केले नाही, कारण की थोडी धावपळ चालू होती आणि यांना पण बरं नव्हतं म्हणून थोडंसं दुर्लक्षच झालं. तर आता बघू शकता आई पण आज आलेली आहे <laughs> यांना बघायला. इकडे मम्मीच्या आईच्या दोघींच्या गोष्टी चालू आहेत. आणि चला आता स्वयंपाक पण माझा चालू आहे इथे.
हॅलो.
आता शेवग्याच्या शेंगांची भाजी बनवली, बाजूला ठेवली गेलेली आहे. आणि आता कैरीची भाजी, इकडे कैरी चिरून ठेवली, बघू शकता कैरी इकडे चिरून ठेवलेली आहे. त्याच्यासाठी एक कांदा घेतलेला आहे चिरून मी. आणि आता भाजी करते आणि तुम्हाला दाखवते मी. आणि बघू शकता फ्रेंड्स, आता निमिषाला आणलेली आहे. काल मी अमळनेरला गेली होती, तर बघा मस्त अशी चप्पल आणली आहे आणि फक्त 150
अख्ख्या गल्लीला दाखवून दे तू चप्पल. हे बघा.
कोणाला
रुपयाची आहे. तर नक्की कमेंट्स करून सांगा आवडले असेल तर.
कोणाला दाखवून दे. ऐ.
तर बघू शकता आई आता कणिक भिजायला बसली इकडे. आईला नाही सांगते पण आई काही ऐकत नाही. <laughs> आता आणि मी हे करते ते करते, मग आता कणिक भिजते आई.
आई, तू आता जाते का?
हा, जाते.
आई, तू आता जाते?
हा.
जाते.
जाते तू आता?
हा, भाऊ चालले.
जाते का म्हणे, मग जाऊ देतो का राहू देतो?
ओ आई, खोटं नको बोलू हं.
खोटं नको.
केने पाहिजे ना मा.
ते
खेळणार करताच
मग
पाहिजे.
आहे बघा.
<laughs> खेळणे घ्यायचेत म्हणून का रे?
हा, जावा नाही ना, काही नाही.
वा वा.
ते चालले का जाय ना, तसं काही नाही.
पाणी
तुका फुलं आहे खूप.
आई खेळणं घेऊन देणार नाही तुला, इकडे बघ.
नाही बुवा, खेळणं नाही, फक्त चप्पल.
हा चप्पल घेऊन देणार आहे आई.
ओ आई, जाग बोल.
मग
केने
श्रीला श्री खेळणे मागतोय आईकडनं, मला खेळणे घ्यायचे असं.
मम्मा, केने पाहिजे ना ग.
हा
एक बी नाही. ओ आई, केने
दुधाचे दात.
दीदी दाखवते, दात तुटलेत ना मग ते दाखवते आईला.
घेऊन दे ना ग. ओ आई, केने घेऊन.
हो.
आणि इकडे बघू शकता कैरीची भाजी आता आणि आताच नाही रेडी नाही झाली अजून.
रेडी झालेली आहे.
तर त्या दिवशी मी शॉर्ट टाकलेला आहे म्हणून आज काही रेसिपी तुमच्यासोबत शेअर केली नाही आहे. तर त्या बघू शकता मग गरम होता ना ग चमचा, मग गरम असतो ना, पकडायचा नाही असं.
काय गरज.
आणि इकडे बघू शकता शेवग्याच्या शेंगांची मसाल्याची भाजी बनवली आहे.
सब्जी.
तर फ्रेंड्स आता आईची तयारी झाली. आई नाही म्हणते रात्रभर थांबायचं.
काय गरज बिन थांबीचा आजारी माणूस घर.
<laughs> तर आई पण चालली आता. हाय फ्रेंड्स, तर कालच व्हिडिओ शॉर्टच राहिला आणि म्हणजे काल आई वगैरे आलेली होती, ते तुम्हाला फक्त थोडक्यातच मी दाखवलं. आणि त्यानंतर रात्री पण काही माझं खूप डोकं दुखत होतं, त्याच्यामुळे मी काही व्हिडिओ वगैरे बनवलाच नाही. तर आता हा तुम्हाला दुसऱ्या दिवसाचा नेक्स्ट मॉर्निंगचा व्हिडिओ तुमच्यासोबत येणार आहे. तर बघू शकता तो मी तुमच्यासोबत शेअर करते. तर आता बघू शकता इथे मी भेंडी, गोल भेंडी असते ना, तर ती चिरून घेतलेली आहे आणि इथे शेंगदाणे भाजून घेतलेले आहेत.
आणि आता त्याचं शेंगदाण्याचं बारीक कूट मी इथे करून घेणार आहे. तर हे बघा, इथे मी लसूण घेतलेला आहे आणि थोडं जिरं पण मी त्याच्यात ॲड करणार आहे. तर आता शेंगदाणे, लसूण आणि जिरं मी आता बारीक वाटण करून घेते. आणि त्यानंतर आपल्याला ही जी भेंडीची गोल भेंडी असते आणि एक लांब भेंडी, असे दोन भेंडींचा प्रकार आहे. तर ही भेंडी पण खूप छान लागते शेंगदाणे लावून जर केली तर. तर मी आज तशीच बनवणार आहे. तर चला तुमच्यासोबत मी शेअर करते. तर बघू शकता फ्रेंड्स, आता मी ते मिक्सर आपला स्पॉटमध्ये मी आता लसूण आणि शेंगदाणे घेतलेले आहेत आणि इकडे घेतलेलं आहे जिरं, बघू शकता. आता जिरं पण मी आता याच्यात ॲड करून घेते. 2 चमचे आपल्याला चटणी घालायची आहे, बघू शकता 2 चमचे. थोडी घेते मी, कारण की थोडी तिखटच बरी वाटते शेंगदाण्याची भाजी.
गाडी तर एक गाडी वाडी गाडी तर एक गाडी.
आणि हां, आता इथे बारीक वाटण याचं करून घेतलेलं आहे शेंगदाण्याचं मी. आणि आता इकडे तेल तापवायला ठेवलेलं आहे. आणि आता ही जी गोल भेंडी चिरून घेतलेली होती ती आता तेलामध्ये टाकते, बघू शकता. आणि आता त्याच्यासोबतच हे वाटण पण मी याच्यात तेलात घालून घेते. थोडी हळद पण आपल्याला चिमूटभर घालायची आहे. तर कोणाकोणाला चण्याची डाळ पण त्याच्यामध्ये आवडते, पण आम्हाला काही आवडत नाही म्हणून मी काही टाकत नाही. तर मी फक्त अशी शेंगदाणे लावूनच बनवते. तर बघू शकता छान अशी मस्त होते ही भाजी पण.
मम्मा मम्मा मम्मी लग्न कुठे?
आणि आता
मम्मी
थोडंसं कूट मला कमी वाटतंय, तर थोडं अजून मी घालणार आहे याच्यात.
मम्मी
तर आता थोडं पाणी घालणार आहे मी, बघू शकता. तर आता इथं पाणी 1.5 ग्लास मी पाणी घातलेलं आहे आणि आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे.
दोन्ही आपण ना
शकता फ्रेंड्स किती मस्त झालेली आहे आपली भाजी आता, बघू शकता. आणि आता आपल्याला फक्त कोथिंबीर वरून घालायची आहे.
आणि या भाजीसोबत बाजरीची भाकर असली ना तर खूपच छान वाटते. तर नक्की तुम्ही पण एक वेळेस म्हणजे करून बघा. हे बघा, मस्त अशी आपली भाजी इथे रेडी झालेली आहे. आणि फ्रेंड्स, आजचा तुम्हाला golbhendiचा व्हिडिओ भाजीचं म्हणजे भाजीची recipe तुम्हाला कशी वाटली कशी नाही नक्की कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर बाय.